कर्नाटकातील हसन मतदारसंघाचे खासदार आणि भाजपचे निवडणूक सहयोगी असलेले जेडीएसचे विद्यमान उमेदवार प्रज्वल रेवन्ना यांच्या नावाची सध्या देशभरात जोरदार चर्चा सुरू आहे. आता ही चर्चा त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची नाहीये, तर त्यांच्या व्हायरल होणाऱ्या अश्लील व्हिडिओंची आहे. रेवन्ना यांच्यावरील अनेक गंभीर आरोप आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर जेडीएसने त्यांना पक्षातून निलंबित केलंय. आता हे संपूर्ण प्रकरण आहे तरी काय? प्रज्वल यांच्यावर नेमके होणारे आरोप आहेत तरी काय? या अश्लील व्हिडिओंचं प्रकरण नेमकं समोर कसं आलं? या सर्व गोष्टी या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहताय letsupp marathi. आता हे संपूर्ण प्रकरण आहे तरी काय? माजी पंतप्रधान देवेगौडा यांचे नातू प्रज्वल रेवन्ना यांच्यावर लैंगिक छळ, हजारो सेक्स व्हिडिओ रेकॉर्ड करण्याबरोबरच महिलांना धमकावणे आणि कट रचणे यासारखे अनेक गंभीर आरोप करण्यात आले आहेत. प्रज्वल रेवन्ना यांचे वडील कर्नाटकचे आमदार तर कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी हे त्यांचे काका आहेत. रेवन्ना यांच्या विरोधात त्यांच्या स्वयंपाकी महिलेने लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली होती. दाखल करण्यात आलेल्या तक्रारीत संबंधित पीडित महिलेने दोन हजार एकोणीस ते बावीस दरम्यान आपल्यावर अनेकदा लैंगिक अत्याचार झाल्याचे तसेच आपल्या मुलीशी गैरवर्तन केल्याचे म्हटले होते. तर दुसरीकडे प्रज्वल रेवन्ना आणि त्यांच्या निकटवर्तीयांनी हे सर्व व्हिडिओ बनावट असल्याचे आणि आपल्या कुटुंबाची बदनामी करण्यासाठी रचलेले षडयंत्र असल्याचे म्हटलं होतं. जून दोन हजार तेवीस मध्ये झाली होती या व्हिडिओंची पहिल्यांदा चर्चा. एका वृत्तानुसार अश्लील व्हिडिओंबाबत प्रज्वल रेवन्ना यांनी शहाऐंशी मीडिया संस्था आणि तीन व्यक्तींविरोधात जून दोन हजार तेवीस रोजी बंगळूर दिवाणी न्यायालयात धाव घेतली होती. त्यामुळे या व्हिडिओंबाबत सार्वजनिक स्वरूपात चर्चा होण्यास सुरुवात झाली. प्रज्वल यांनी न्यायालयाकडे या माध्यम संस्थांना व्हिडिओ प्रकाशित आणि छपाई किंवा प्रसारित करण्यात बंदी घालण्याची मागणी केली. तसेच हे व्हिडिओ फेक आणि एडिट असल्याचे देखील त्यांनी म्हटलं होतं. ज्या तीन लोकांचे नाव या प्रकरणात प्रज्वल यांनी घेतले त्यात प्रज्वल यांच्या माजी चालकाचा देखील समावेश होता, ज्याने सात वर्षांच्या सेवेनंतर मार्च दोन हजार तेवीस मध्ये रेवन्ना यांच्याकडे नोकरीला रामराम केला. जेव्हा संबंधित चालक नोकरी करत होता तेव्हा तो प्रज्वल यांच्या कुटुंबातील सदस्यासारखा होता असेही सांगितलं जातं. त्यामुळे त्याला प्रज्वल यांचा फोन आणि इलेक्ट्रिक उपकरणे हाताळणे सोपे होते. परंतु कालांतराने प्रज्वल आणि ड्रायव्हरमध्ये काही कारणावरून बाचाबाची झाली. तेव्हा चालकाने महिलांच्या अश्लील व्हिडिओवरनं रेवन्ना यांना धमकवण्यास सुरुवात केली. एवढेच नव्हे तर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये संबंधित चालकाने पोलिसात तक्रार दाखल केली, ज्यात त्याने तेरा एकर जमीन न दिल्याने प्रज्वल आणि त्याच्या आईने त्याचे आणि आपल्या पत्नीचे अपहरण केल्याचा आरोप केला. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार असलेले देवराज गौडा यांनी या सरकारी अधिकाऱ्यांसह काही महिलांचे सुमारे तीन हजार व्हिडिओ असलेले पेनड्राईव्ह मिळाल्याचा दावा केला. तसेच याबाबत त्यांनी दोन डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये राज्याच्या पक्षाध्यक्षांना पत्र लिहिलं. यात त्यांनी रेवन्ना यांच्याविरोधात लैंगिक छळाचा गंभीर आरोप केला. विशेष म्हणजे गौडा यांच्या याचिकेमुळे प्रज्वल यांना दोन हजार तेवीस साली खासदार म्हणून अपात्र ठरवण्यात आलं. मात्र सर्वोच्च न्यायालयाने त्यावर बंदी घातली. त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये निवडणूक लढवली, परंतु प्रज्वल यांचे वडील एच डी गौडा यांच्याकडनं ते पराभूत झाले.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची चौकशीसाठी कर्नाटक सरकारने विशेष तपास पथकाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी तसे आदेशही जारी केले आहेत. ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात भाजपसोबत युती असलेल्या जेडीएसच्या उमेदवाराचे नाव या संपूर्ण प्रकरणात आल्याने विरोधक हा मुद्दा कुठपर्यंत नेऊन ठेवतात, या सर्वांचा निवडणुकीच्या निकालावर काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.